Shree Swami Samarth.
मंडळी नमस्कार, स्वागत आहे नवीन व्हिडिओमध्ये. आज सुरुवात होती आहे आपल्या नवीन कॅमेऱ्यातून ब्लॉगिंग करण्याची. Sony Z one M Sony Z one M two, if I am not wrong, that is the name of the camera. आणि जर मी चुकीचं असेल तर समोर कॅप्शनमध्ये मी करेक्ट नाव देईन. येस, एक्सायटेड या कॅमेऱ्यामधून शूट करण्यासाठी. आत्तापर्यंत फोन असायचा हातामध्ये, आत्ता फोन खाली आहे आणि कॅमेऱ्याने मी शूट करते. आज आमच्या शेतामध्ये आहे लावणी. ॲक्च्युली आजचा दुसरा दिवस आहे, कालसुद्धा होती लावणी. आज मोस्टली संपेल किंवा मग कदाचित अजून एक उद्याचा दिवस लागू शकतो. थोड्या वेळाने आपण शेतात फेरी मारू. बऱ्यापैकी उघाड टाकलेला आहे. आईला फोन केला तर आईच्या शाळेला आज सुट्टी आहे. काल आमच्या इथे खूप पाऊस पडला रायगड जिल्ह्यात alibaug तालुक्यात, त्यामुळे कलेक्टर डिक्लेअर्ड सुट्टी आहे. आज इथे पाऊस नाही आहे, पण माझ्या माहेरी बराच पाऊस पडतोय आणि ह्या डोंगराच्या पल्याडच आहे माझं माहेर. तिकडे पाऊस आहे पण इथे नाही पडत. हो, असं आहे. तिकडची खिडकी सुरू असेल ना की हा दरवाजा आपटतोच आपटतो. चला आपण जाऊया खाली. aru खाली आहे, अश्विनी आणि आभा पण खाली आहे. चला, स्क्रीन जराशी पुसूक आहे, धुरट धुरट दिसते का? Now is it clear? थोडंसं मला सवय व्हायला वेळ लागेल. किती झूम होतंय काय, मला वाटतं जास्त झूम होतंय का जरा. आई नवीन कॅमेरा, पण तो वेगळाच, तो ऑटो फोकस करतोय ग्रीलला.
हो.
हा आई दिसल्या, आई दिसल्या. जेवणाचं काम चालू आहे. आज आमच्याकडे मेनूला आहे गुलाबजाम आहेत गोडमध्ये आणि पुलाव, पुलाव भात आहे. अक्षता ताई नवीन कॅमेरा, ताई लाजल्या. साफी नवीन कॅमेरा, अश्विनी लपली. हॅलो, चला आम्ही जाऊन येतो शेतातून. Bye bye. चलो, here is आभा. चला, कोण येते शेतात? तिकडे नाही बाबू, शेतात जायचं. चला. चाफ्याच्या झाडाला बरीच सारी फुलं आहेत, ती बघा थोडी येल्लो येल्लो सर दिसत आहेत. ती वरती वरती आहेत, जी हातात होती ती काढून देवाला वाहण्यात आलेली आहेत. आभा रेडी? नको इकडे चिखलात नको येऊ बाळा, चल.
इथे पाणी पाणी चिखल झालंय ना. चलो let's go. चला या या लवकर लवकर लवकर. आरूला राहू दे, आपण जाऊ. चल, त्याला नको. हात पकड दीदीचा हात पकड. ए पोऱ्या बघावं तेव्हा दगड दगड दगड. चल, कोण आले तिकडे? आलू आहे का? ए आलू का? चलो. हे बघा, हे शेत लावलेलं आहे. हे लावलंय, ते पलीकडचं लावलंय. हे सगळं काल झालंय. हो, सावकाशात इथं चिकट असेल हा. सगळ्यांकडेच चालू आहे. तिकडे चालू आहे लावणी आपली. इकडे हे दुसऱ्यांचे चालू आहेत. हे पण लावून झालं शेत.
ए, हात कर दे बघ. हा.
छान दिसतंय.
चल, ए, त्या आजीला हात कर. हा,
काका कसं वाटतंय आता? आता कसं वाटतंय आज? बरं आहे?
उभा राहा, उभा राहा. नवीन कॅमेऱ्याचं उद्घाटन चाललंय.
हो, नवीन कॅमेराचं उद्घाटन चालू आहे.
ए, नवीन कॅमेरा आलाय दुबईवरून, त्याचं उद्घाटन चालू आहे. हात कर, हात कर, हात कर, हात कर, हात कर, काकाला हात कर, हात कर, हात कर काकाला, कर कर कर.
कुठं आलो आपण?
आ, ती भाजी एकटी तिला हात कर.
आले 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 आले. <laughs> मग किती वाजेपर्यंत लावणी होती तुमची?
आणि मग तिकडे अ साडेसहा.
किती वाजेपर्यंत होती?
आम्हाला चालायचंय.
चाल मग इकडे माळरानावर चाल, इकडे काय नाही, इथं सुका आहे जरा.
हा चल, हात कर. चला, मला हात सोडून चालायचंय.
त्या दिवशी त्याला इकडे आणलेलं हो, मग त्याला सोडलेला मी जरा, म्हणून त्याचं तसं चालू आहे.
ए, बसायचं नाही.
त्याला त्या दिवशी इथं सोडला ना, त्याच्यामुळे. हो काके तिकडे आहेत. थांब, त्या आजींना भेटून येऊ चल. ओळखलास कोण आहे? आजी आहे, हेमा आजी. ओळखलास? आजी आहेत या सगळ्या. काल कुठे होत्या आजी? या आपल्याकडे होत्या ना?
हात कर दे ना, हात कर, असा हात कर.
<laughs>
टाटा टाटा.
टाटा कर. जातोस तू पाण्यात? उतरतो पाण्यात? कोण जाते? त्याला यायचं आहे पाण्यात.
हे बघा इकडे.
नंतर नंतर तो काय ऐकणार नाही, तो उतरणारच आहे.
अरे सोडायला कशाला सांगतोस?
<laughs> काय सांगते, सोड काय?
हा हे बघा.
माती लागली चगली. पाय धुवा पाय धुवा. चला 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 चला. डुबुक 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 डुबुक. चला टाटा, चाललो आम्ही.
चालला अरू, चालला.
बाय कर, बाय.
बाय. तिकडे नाही जायचं, तिकडे नाही जायचं.
नाही नाही आता नाही, आता चला घरी जायचं, घरी जायचं.
चला.
इथे आपण या पॉन्डमध्ये बाप्पांचं विसर्जन करतो. तू एकदा आलेली तेव्हा आपण इथे उभं राहून ड्रोन उडवलेला ना? You remember?
हो.
We were standing over there, right?
Yeah yeah
Now it's all filled with water. Are you liking this wind, greenery, nature?
yeah it's nice here.
सावकाशा, चिकट असेल, पाय सांभाळून टाक. हो,
निघालो पाण्यात.
आरू,
पडा होईल.
आरूला मज्जा वाटली बाबू? छान छान. टाटा. हा आहे पुलाव, गुलाबजाम. हे आज विनायकी असल्यामुळे आई पप्पांसाठी खिचडी आहे. ओके, ह्या फेण्या,
The other side, go other side.
चटणी, कोथिंबीर. उतर उतर खाली. कसं उतरतात? नाही जमत. चढलास कसा मग? हात दे मला. इथे ये, इथे ये, इथे ये, इथे ये, मला हात दे. उतर. ए डुबुक. ए उतरला फुग्गा. हो, फुगा उतरला एक. परत चढायचं ना आता. तेच खेळ ना, सारखं तेच खेळ ना करायचे. या बेडूक.
लाईट जास्त झाली
हा लॅम्प कुठून आणला kumar? जनता मार्केट स्पेशल आहे, पण चांगला आहे, मस्त आहे. चार्जिंगचा आहे. लाईट इंटेन्सिटी वाढू शकतो, कमी करू शकतो. छान आहे असा. आणि हे एक ब्लँकेट आहे जे मी ऑनलाईन मागवलं आहे इंस्टाग्राम एका स्टोअरवरून. I just wish ते चांगलं यावं, कारण की kumarचं आत्ताचं जे ब्लँकेट आहे ना ते खूप जाड आहे आणि तो त्याला ते पातळ हवं आहे. आमच्याकडे जे पातळ आहे ते त्याला हाईटला कमी पडतंय. सो हे असं आहे मोठं वगैरे. बघूया आता कसं आलंय. Let's see.
अरे दोन आहे.
नाही, ते उषा कवर आहेत, दोन नाही.
ठीक आहे.
पुरेल का हाईटला?
काय माहिती आता.
चेक कर. ए पडेल तो. ए पिल्लू काय है? This blanket is by झर्फ. हा स्कॅन कोड आहे, करू शकता तुम्ही. चांगलं वाटतंय ना?
जर एकदा धुवायला लागेल ना ते आई?
क्वालिटी वगैरे कशी वाटते?
हा बघ किती खुश झाला. बघ त्याला उलटा
नाही, त्यात ते सगळं बारीक बारीक हे निघेल, त्याचं डस्ट पडत असेल.
लॉंग आहे का बघायला पाहिजे.
गाऊ कर, गाऊ कर,
आहे आहे.
आहे ना?
गाऊ गाऊ अशी करतात, गाऊ कशी करतात?
अशी जोजो करतात. जोजो कशी करतात? मग हे एकदा धुवायचं.
फोन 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 तुझा फोन.
वहिनी साहेबांचा फोन आहे, ते पण व्हॉट्सॲप कॉल आहे. ओके, आजचा व्हिडिओ इथेच समाप्त होतोय. आता मी अरुची अंघोळ घालतीये पुन्हा एकदा. Shri Swami Samarth. Bye bye, tata, take care.